सज धज के मैं जरा बन ठन के बान चलाऊंगी नैनन के, आईना जरा निहार लूं, खुद अपनी नजर उतार लूं. मैं तो सज गई रे सजना के लिए, मैं तो सज गई रे सजना के लिए.
चल बाई, येतो मी बाहेरून, थोडी घुमून येतो. लय दिवस झाले कुठे गेली नाही बाहेर घुमायला. चल येतो बाई मी आता बाहेरून.
चंद्रकला, कुठं चालली व एवढे तयार होऊन? आ गाणं गिणं म्हणू राहील लगे. हा कुठं चालली?
हट ना, हे माणूस बी मधात निसून गेलं.
कुठं चालली म्हटलं, काही सांगशील?
येतो म्हटलं अशीच बाहेरून घुमून, रंजनाबाईच्या घरून येतो म्हटलं, काम आहे मला तिच्यासोबत थोडं, आता म्हणून चालली होती.
मी काय म्हणत होतो, आपल्याला हरभऱ्याची भाजी खुड्यासाठी बाया पाहिजे होत्या म्हटलं, तर बाया बी पाहून येशील चार पाच. आणि चाल मग वावरातनी आज आज खुडून घेऊ आपल्या वावरातली हरभऱ्याची भाजी.
अरे हो गड्या, आपला हरभरा खोड्याचा राहिला ना, हरभऱ्याची भाजी खोड्याची राहिली वावरातली. हो ना, सांगतो मग मी, अं, चार पाच बाया पाहतो आणि चाललं जाऊ मग, आज खुडून घेऊ वा- हरभऱ्याची भाजी आपल्या वावरातली. भांडे घ्या भांडे, केसावर भांडे, भांडे घ्या भांडे, केसावर भांडे, भांडे घ्या भांडे, केसावर भांडे आहे का केसावर भांडे, भांडे घ्या भांडे, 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 केसावर भांडे.
काय हो मावशी, हा काय हो तुमच्याजवळ?
अहो बाई, केसावर भांडे आहे अशीन तर पाय ना केस घरात नाही. हा घेऊन घे, मस्त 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 भांडे आहे, गंज आहे, वाटी आहे, कटोरे आहे, गडवा आहे, मस्त आहे, घे ना, आण केस असतील तर.
हो हाय वा आजी, केस आहे, पण मला हा गंज लागेन बाई, गंज देजो मला. हा आहे माझ्याजवळ केस आहे, लय मोठे आहे केस, आणतो, पण मला गंज देजो.
हो हो बाई, देतो ना, गंज बी देतो, पण जाय अं, केस घेऊन ये, मला पाहू दे पहिले किती केस आणतं तर. जास्त केस लागतील, मोठा आहे ना तो गंज, म्हणून जास्त प- लागतील केस.
हो आणतो ना मावशी, केस आणतो, लय मोठी केस आहे माझ्या घरी. आणि असे कंगव्यातले काढलेले केस पाहिजे का कापलेले बी चालतात?
नाही वा, अं, कापलेले नाही चालत, अं, असे आपले जळत नाहीत का केस कंगव्यामध्ये येतात ते केस पाहिजे.
हा थांबा तुम्ही थांबा, मी पाच मिनिटात केस आणतो. आहे माझ्या घरी केस आणतो, थांबा. काय हो मावशी, केसावर भांडे आहे का? अं, विकत नाही देसान का?
नाही हो बाई, अं, विकत नाही वा, फक्त केसावरच देतो मी. आण ना अशीन तर केस घरी पाय ना, असतील ना केस.
नाही हो मावशी, माझ्या घरी केस नाही आहे वा, असले की फेकून देतो बाई ना मी केस. अं, आता करीन मी जमा करून ठेवीन, आता आता पुढच्या बारी नेसान ना तुम्ही, तुम्ही जमा करून ठेवीन केस.
अं, ठेवजो ना जमा करून केस. मस्त मस्त भांडे येतात, अं, मस्त डब्बे आहे, अन कढई आहे, अन गंज आहे, गिल्लास आहे, टाटा आहे, हां कप बी आहे, कप लागत असतील तर. हो बाई, मला थोडंसं टोपलं उचलू लागव खाली, अं, लय भारी आहे वा, हात लावू लाग बरं थोडासा.
हो मावशी, लावू लागतो ना हात, थांबा. कोण्या गावच्या आहे आजी तुम्ही, कुठून आल्या? लय दुरून आल्या वाटते.
काही नाही वा, इथून आली मी, अकोल्याहून आली वा.
हो का आजी, आपल्या अकोल्याचे आहे का तुम्ही?
हो हो बाई, तिथंच राहतो अकोल्याले.
पा मावशी, दिले मी ना आता तुम्हाला केस. आता मला त्या केसातनी कढई द्या बा एक.
नाही ना वा, थोडेसे तर केस दिले तू ना. हां, थोडे अजून पाय ना घरात नाही असतील तर थोडे अजून आण ना, मग देतो तुले कढई देतो मस्त मोठीवाली.
नाही ना आजी, तेवढेच होते, मी ना पुरे काढून दिले बा तुम्हाला घरातून झामलू झामलू, आता तेवढेच होते. अं, तुम्ही पुढच्या बारी नेसाल ना तर थोडे अजून केस देईन, एक कढई द्या बा मला.
नाही ना वा, कढई नाही ना बाई, कढई नाही येईन. अजून थोडे केस पाहिजे होते त्याच्यातनी, कढई नाही येईन तेवढ्या केसातनी. हा गंज घेऊन घे ना तू, गंज घेऊन घे ना, मस्त गंज आहे मोठा जाटा, गंज घेऊन घे.
नाही ना आजी, मला कढईचं काम आहे, मला कढईच पाहिजे.
पुढच्या बारी ना केस जमा करशील थोडे जास्त आणि मग मी तुला कढई देईन. आता गंज घेऊन घ्या, मस्त तर गंजी आहे बाई, घेऊन घे ना. गंज घे नाही तर डब्बा घे, डब्बा बी मस्त आहे माझ्याजवळ, मस्त डिझाईन पाच डब्बा आहे. डब्बा देऊ का? डब्बा घे.
दाखवा बरं डब्बा, दाखवा बरं.
थांब दाखवतो, डब्बा दाखवतो. हे पाय बाई डब्बा, पा किती चांगला डब्बा आहे, डिझाईन बाज डब्बा आहे, माझ्यावर सर्वात चांगला डब्बा आहे हा.
हो निर्मला, डब्बा मस्त आहे बाई ना, घेऊन घे ना डब्बा. पान किती चांगला आहे, डिझाईन बाज डब्बा आहे, मस्त नवीन फॅशनचा आहे वाटते. हो रंजना, मस्त डब्बा आहे बाई ना, हा नवीन डिझाईनचा आहे वाटते हा डब्बा, मस्त डब्बा आहे. अं, ठीक आहे मावशी, हा डब्बा देऊन द्या मग मला. हो मावशी, मस्त डब्बा आहे, हा डब्बा देऊन द्या बाई मला. हा हा डब्बा घेतो मग मी.
घे ना वा, डब्बा घे, मस्त डब्बा आहे. अं, पुढच्या बारीने करून ठेवशील मग केस जमा लय मोठे, मग तुला देईन मी कढई.
हो मावशी, करून ठेवीन ना, केस जमा करून ठेवीन. हो हो मावशी, मस्त मस्त भांडे आहे तुमच्याजवळ. अं, मला हा डब्बा घ्यायचा होता, द्या ना पैशाने द्या ना. हा पुढच्या बारीने करून ठेवीन मी केस जमा, आता मला देऊन द्या विकत.
नाही हो बाई, पैशांना नाही देतो मी. अं, केस असेल तर सांग, केसावर देतो. पुढच्या बारीने करून ठेव ना तू जमा. हां, मग डब्बा लागीन डब्बा घे, कढई लागीन कढई घे, हां गडवा गिडवा काही आहे काही देतो मी, पण पैशानं नाही देतो, हं, केसानं देतो. केस आणजो ना. हां पाय ना असतील तर मग घरी.
नाही ना मावशी, केसच नाही आहे, म, असले की मी फेकून देतो. हा जमा करून नाही ठेवत, आता जमा करून ठेवीन हो मी. पाय हो माय मावशी, काय केसावर भांड्यावाली. माय मी आवाज ऐकला केसावर भांडे, मी ना केस काढून ठेवले, मी किती वेळची वाट पाहू राहिली तुमची मा घराजवळ, तुम्ही आल्याच नाही.
अं, कुकडे आहे बाई, कुठं आहे हो तुझं घर?
अं, त्या मागच्या गल्लीत नाही आहे माझ्या घर, तिथून आल्या तुम्ही, मला आवाज आला तुमचा, पण मी घरातून बाहेर आलो तुम्ही चालले आल्या होत्या समोर.
हो का हो बाई, मला दिसली नशीन हो तू. हां तू दिसली नशीन म्हणून मी समोर आली. आण ना केस मग, घे ना तुला काय पाहिजे तर.
हो मावशी, अं, आणतो आणतो, थांबा मी घरी जाऊन केस आणतो, पटकन आणतो. बाय बाई, अं, कांताबाईनं बी जमा करून ठेवले केस. हां मीनच नाही ठेवले बाई जमा करून, आता पुढच्या बारीने ठेवीन मी जमा करून केस. हो बाई, पहिले मी बी फेकत होती केस, आणि मग मला माहीत पडलं की केसावर मस्त मस्त भांडे भेटतात, तर मी आता जमा करून ठेवून देणं चालू केलं. मस्त अं, आपलं विचारलं निघले केस की एका थैलीतनी जमा करून ठेवून देतो. हो का वा? पाय मी बी जमा करून ठेवीन आता. पाय माय बी आमच्या घरचे बी आले, पावा किती मस्त डब्बा भेटला मला केसावर, मस्त डब्बा आहे ना.
हो आलो मी, पण अं, चाय घे दे ना मले. हा अन काकूपासून का भांडेच घेता का? काकूला चाय नाश्ता तर दे. हा काकू, चाय नाश्ता पाहिजे का?
हो वा, मी विचारणारच होती काकूले. काकू, आणू का चाय नाश्ता आणू का तुम्हाला?
नाही व बाई, नाही नाही, चाय नाश्ता नको आणू हो, नको आणू. अं, कायले तकलीफ घेतो हो माय, राहू दे ना.
नाही ना मावशी, याच्यात काय तकलीफ आहे? मी जिवार गिवार नाही, मी बनवतो. बनवेलच आहे नाश्ता, गरम करून आणायचाच आहे मला. हे वावरातून येणार होते माझ्या घरचे, तर मी ना बनवूनच ठेवला होता, आणून देतो ना. हो थांबा काकू, आणतो मी. अं, घ्या आजी मग केस आणले, दिले ना मी तुम्हाला?
हो व, दिले हो तुला केस. हां, लय मोठे केस दिले व. अं, पाय घे, तुला काय पाहिजे तर.
हो काकू, मला हा गंज देसान बरं, गंज.
अं, घे ना बाई घे. गंज पाहिजे का तुला? गंज घे.
अं, काकू जेवण गिवण करता का? हा, आणू का तुम्हाला जेवाले?
नाही हो बाई, ते पोरगी आताच गेली मला चाय नाश्ता आणायला, आणतो म्हणे.
कोण, निर्मला का?
हो हो, हे घरावाली पोरगी तेच गेली आणाले आणि देतो म्हणे. घे गंज घेऊन घे तू, गंज घे.
माय मस्त गंज आहे हो काकू, जाडाजड गंज आहे.
हो बाई, माझ्यावरचे सरेच भांडे चांगले आहे.
हो काकू, खरं मस्त गंज आहे. घ्या मावशी, नाश्ता घ्या ना मग.
हो दे बाई, दे दे माय नाश्ता. माय मस्त नाश्ता बनवला व, मस्त नाश्ता बनवला माय. असं गरम गरम नाश्ता तर मग सुनीनं बी नाही दिला व मले. हां, माय सून बी नाही देत, तशीच उपाशीच निघाली होती व मी कामावर.
अं, रडू नका मावशी, रडू नका, नाश्ता करा, नाश्ता करा.
हो बाई, बरंच झालं व तुनं मला नाश्ता दिला, मी उपाशीच होती व. देव तुये भलं करो व माय, भलं करो.
रडू नका मावशी, नाश्ता करा. अजून आणू का? अजून आणू का काही सांगा.
नाही नाही नाही, काही नाही पाहिजे व मला, काही नाही पाहिजे. एवढा नाश्ता दिला तेच लय केलं व बाई तुनं.
करा मावशी, नाश्ता करा, चहा बी देतो मी. करा करा, चहा बी आणतो तुमच्यासाठी, थांबा.